राज्याचे निवडणूक आयुक्त निवडीचे अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहे. याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्त निवडीचे सर्वाधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहे. या निर्णयाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. या निर्णयाबरोबरच होमिओपॅथी महाविद्यालयाच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे. कागल तालुक्यातील शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय सांगाव ऐवजी पिंपळगाव खुर्द येथे होणार आहे. महाविद्यालय व संलग्न रुग्णालयास पुरेशी जमीन उपलब्ध नसल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे.